नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत एक मोठ्या परिपत्रकाचे स्पष्टीकरण करत आहे. खाजगी संस्थांमधील रिक्त पदावर पदभरती परिपत्रक निर्गमित. या संदर्भामध्ये परिपत्रक निर्गमित झालं असून पोर्टल पवित्र द्वारे खाजगी शाळेमध्ये शिक्षक भरती या संदर्भ संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, पवित्र पोर्टल मार्फत खाजगी शैक्षणिक संस्थांमधील रिक्त पदावर पदभरती परिपत्रक निर्गमित. परिपत्रक काय आहे त्या संदर्भातलं स्पष्टीकरण पाहूया. पवित्र पोर्टल मध्ये खाजगी संस्थांना रिक्त पदावर पदभरती करता राज्यातील खाजगी शैक्षणिक संस्थांच्या रिक्त पदाबाबतची माहिती नोंदवण्याबाबत राज्य शासनाच्या शिक्षण आयुक्तामार्फत दिनांक सोळा जानेवारी दोन सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहेत. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेल्या संकेतस्थळावर येथे जो हिरव्या रंगा निळ्या रंगाने संकेतस्थळ दिसतो आहे, या संकेतस्थळावर जाहिरात देण्याविषयी कार्यवाही करण्यासाठी दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत करण्याबाबत सुविधा देण्यात आल्या होत्या. परंतु सद्यस्थितीत संकेतस्थळावर जाहिरात देण्याची कार्यवाही अद्यापही सुरू आहे. सर्वच खाजगी शैक्षणिक संस्था व पदभरतीमध्ये सहभागी होण्यासाठी संस्थांना पदभरती करण्यासाठी जाहिरात देण्याविषयी कार्यवाही करण्यासाठी दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. यामुळे राज्यातील शासनाच्या अधीनस्थ नोंदणीकृत शैक्षणिक संस्थांना पदभरती करता जाहिरात देण्यासंबंधी मुदतवाढ देण्यात आली असल्याचे सविस्तर सूचना देण्यात आल्या आहे. सविस्तर परि सूचना परिपत्रकानुसार शिक्षण सहसंचालक यांच्यामार्फत राज्यातील सर्व विभागीय उपसंचालक, शिक्षण अधिकारी, पालिका अधिकारी, निरीक्षक, शिक्षण निरीक्षक तसे प्रशासन अधिकारी यांना सूचित करण्यात आले आहे. त्याचबरोबर सर्व खाजगी शैक्षणिक संस्था या पदभरती प्रक्रियेत सहभागी होतील यासाठी प्रयत्न करावेत. सदर बाबतीत सर्व माध्यमातून विस्तृत प्रसिद्धी देण्यात आली आहे. याबाबत सदर परिपत्रका अन्वये सूचित करण्यात आले आहे की या संदर्भातील सविस्तर परिपत्रक शासन परिपत्रक पाहूया. हे महाराष्ट्राचं शासन पत्रक सोळा जानेवारी रोजी निर्गमित झाला असून पदभरतीची वाढ देण्यात आली आहे आणि हे सहाय्यक शिक्षण संचालक डिजी यांच्या डिजिटल सहीनं प्रमाणित करण्यात आला आहे. करिता आपण हा व्हिडिओ आपल्या माहितीसाठी निर्गमित करत आहोत. आपणास आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.